दौलत सरली, दौलत सरली, बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. असा या ठिकाणी सांप्रदायिक पोवाडा सुरू होणार आहे. आ तुम्ही दारू पिऊ नका मारिते हाका, दौलत सरली दौलत सरली, बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. शेतकी होती वडिलांची शे दोनशे बैलाची, शेतकी होती वडिलांची शे दोनशे बैलाची, ती सर्व विकली साची राहिली दोन बैलाची, ती सर्व विकली साची राहिली दोन बैलाची. जिंदगानी सरली सारी, जिंदगानी सरली सारी, आली भिकारी फुकटच गेली फुकटच गेली फुकटच गेली फुकटच तरी, आता तरी उघडा डोळे भूल कशी पडली जी जी जी. आता तरी उघडा डोळे भूल कशी पडली जी जी जी. तुम्ही दारू पिऊ नका मारिते हाका, दौलत सरली दौलत सरली, बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. माझ्या माहेरचं आंदन दिले होते माय बापान, गुरे ढोरे आणि धन गडप केलं दारून. गेला हजाराचा घोडा, गेला हजाराचा घोडा विकिलाय वाडा, झोपडी आली झोपडी आली झोपडी आली झोपडी आली. प्राणनाथा प्रिय करा सुमती मावळली जी जी जी. प्राणनाथा प्रिय करा सुमती मावळली जी जी जी. तुम्ही दारू पिऊ नका मारिते हाका, दौलत सरली दौलत सरली दौलत सरली दौलत सरली, बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. कारभारी, दारू पिण्याची तुमची एक स्टाईल आहे, म्हणजे कशी पिता ते आता पहा तुम्ही याच्यामध्ये. आ तुम्ही दारू पित पित लोळता जाऊन रस्त्यात, तुम्ही दारू पित पित लोळता जाऊन रस्त्यात, कुत्रे मूत ती तोंडात गुंगीत तुम्हाला कळत, कुत्रे मूत ती तोंडात गुंगीत तुम्हाला कळत. लोक येती धावून या, लोक येती धावून या, मज सांगाया दुष्ट ते बोली, दुष्ट ते बोली, दुष्ट ते बोली, दुष्ट ते बोली. तुम्ही विद्येचे सागर सुमती मावळली जी जी जी. तुम्ही विद्येचे सागर सुमती मावळली जी जी जी. तुम्ही दारू पिऊ नका मारिते हका. दौलत सरली, दौलत सरली, दौलत सरली, दौलत सरली. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. नर जन्म ज्ञान भांडार देवाशी यश करणार. नर जन्म ज्ञान भांडार देवाशी यश करणार. नर जन्म ज्ञान भांडार देवाशी यश करणार. जन्म मरण चुकविणार, जन्म मरण चुकविणार. नरदेहाशी येऊनी, नरदेहाशी येऊनी नका करू हानी. फार चुक केली, फार चुक केली, फार चुक केली, फार चुक केली. जा शरणा कृपा करील गुरु माऊली जी जी जी. जा शरणा कृपा करील गुरु माऊली जी जी जी. तुम्ही दारू पिऊ नका मारिते हका. दौलत सरली, दौलत सरली, दौलत सरली, दौलत सरली. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. पत्नीचे ऐकून वचन पती गेला गुरुला शरण. पत्नीचे ऐकून वचन पती गेला गुरुला शरण. आनंद नाम घेऊन झाला मोक्षपदी पावन. आनंद नाम घेऊन झाला मोक्षपदी पावन. बाळगुरु बापूजी समने पूर्वीच पुण्य. गोष्ट झोंबली, गोष्ट झोंबली, गोष्ट झोंबली, गोष्ट झोंबली. त्रिभुवनी जोडा नेटका कीर्ती पसरली जी जी जी. त्रिभुवनी जोडा नेटका कीर्ती पसरली जी जी जी. तुम्ही दारू पिऊ नका मारिते हाका. दौलत सरली, दौलत सरली, दौलत सरली, दौलत सरली. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. बायको म्हणे नवऱ्याला गरिबी आली जी जी जी. माझ्यासारख्या या ठिकाणी पामराला स्टेजवर येण्याची.